बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे लेखक हेमंत सावंत लिखित एक रहस्यमय कादंबरी वावटळ, प्रकरण दुसरे. बेलग्रीडा वसाहत, सिंगापूर शहराला काळीमा फासणारं एकमेव ठिकाण. सिंगापूरच्या पश्चिमेला समुद्राचा खारावारा अंगावर झेलत ती वस्ती बसली आहे. एडमंड बंदरापासून जवळ ही वस्ती असल्यामुळे खलाशाबरोबरच बेकायदेशीर माल देखील येथे येत असे व जात देखील असे. सिंगापूरमधून ओवाळून टाकलेले सर्व सज्जन लोक येथे गुन्ह्या गोविंदाने राहत होते. 2 दिवसाआड त्यांच्या सासरीबुवांची निळी जीप येई व एक दोन मुडद्यांना घेऊन जाई स्वखर्चाने पुरण्याकरता. साईन बार, बेलग्रेडामधील एकमेव बार, 3 मजली बिल्डिंगच्या तळमजल्यावर हे थाटले होते, तर 2 मजले राहण्यासाठी वापरण्यात येत. सायंकाळच्या वातावरणात बेलग्रीडला जाग आली. सकाळपासून मरगळलेले बेलग्रीडा हास्यकल्लोळाने गजबजून गेले. रात्रीच्या मजेकरता खलाशी आपल्या तेलकट कपड्यावरची धूळ झाडीत येऊ लागले. साईन बारमध्ये तर बाटल्या फटाफट फुटू लागल्या. तळलेल्या माशांचा व बोंबिलाचा नाकात वास घेत एक माणूस त्या बारमध्ये शिरला. गुडघ्याजवळ ठिगळ मारलेली व तेलमातीने माखलेली पॅन्ट, केशरी आकूड बाह्याचा किट शर्ट, खुरटलेली दाढी आणि जाड मिशा. शरीराने सदृढ असल्या तरुणाची भक्कम छाती फिट शर्टमधून उठून दिसत होती, पण त्याच्या डोळ्यांतील भीती मात्र लपत नव्हती. मागे पाहतच त्याने काउंटर गाठले. काय पाहिजे आपणास? बारचा मालक काउंटरवर सर्व करीत होता. राहण्यास खोली मिळेल का? बारवरचा ग्लास त्याने आपल्या पुढे ओढला होता. जागा मिळेल, पण काही भानगड असेल तर. मालकाने वाक्य अर्धवट सोडले. फालतू चौकशा करू नकोस, जागा असेल तर दे. बोलता बोलता खिशातून त्याने एक भले मोठे पुडके काढले होते आणि बार मालक हादरून पाहतच राहिला. डोळे काहीसे किलकिले गेले. अचानक लक्कन तो तरुण आपल्या जागेवर हलला. मागून तुफान वेगाने येणारा एक तरुण आपला वेग आवरू शकला नाही. धडकन आवाज झाला. त्याने तुफानी धडक मारली होती. त्याचवेळी तो मागे फेकला गेला. बारवर आपटला तेव्हाच त्या तरुणाने त्याच्या कॉलरला धरून खेचले होते आणि उजव्या पायाचा भयानक फटका डाव्या बाजूच्या बरगडीखाली मारला. चिनी कोलावी तसा तो उचलून फेकला गेला. खालून वर बसला फटका काही सामान्य नव्हता.
अजीज तुर्ची. मालकाला आत्ताशी ओळख पटली. केव्हाही तो ठणाणा बोंबलत सुटेल अशी त्याची स्थिती झाली. पण त्याचवेळी त्याच्या उघडल्या तोंडात रिव्हॉल्व्हरची नळी सारली गेली होती, पडझिभेपर्यंत. किंचाळलास तर सगळ्या गोळ्या अन्ननलिकेतून खाली उतरतील, मिश्किल आवाजात तो म्हणाला. समोरच्या आरशावरची त्याची तीक्ष्ण नजर अजूनही हलली नव्हती. मगापासून मागच्या बाजूच्या सर्व हालचाली तो पाहत होता आणि बार मालक तर त्याच्या चेहऱ्याकडे पाहतच राहिला. इतक्या भीषण परिस्थितीत ह्या मिश्किलपणे बोलू कसा शकतो ह्याचे कोडे उलगडण्याचा तो प्रयत्न करीत होता. दोस्त हो, माझे नाव तर तुम्हाला समजले आहेच, अजीज मान न वळविता बोलत होता. पाकिस्तानमधून मी पळून आलो हे सत्य आहे, पण तुम्ही मला आपल्यात सामावून घेणे सुद्धा भूषणावह आहे, आपल्या जगाला गौरवास्पद आहे. आणि आपल्या काही बांधवांनी मला नंगे केले हे सुद्धा मी सांगतो. म्हणून आता माझ्याबद्दल कोणी पोलिसांकडे बोलू नये, नाहीतर पाकिस्तानमध्ये जे घडले ते इथे सुद्धा घडेल. जणू आपण एखाद्या सभेत भाषण देत आहोत ह्या थाटात तो बोलला. आणि मगापासून चाललेला बारमधला गोंधळ थांबला. त्याच्या बोलण्याचा सर्वांवर योग्य परिणाम झाला होता. काहींना त्याचे बोलणे आवडले नाही, पण त्याच्याकडे पाहूनच ते गप्प बसले. सॉरी. फक्त दोनच शब्द बोलून अजीजने आपले रिव्हॉल्वर त्याच्या नरड्यातून बाहेर खेचले. 100च्या 5-6 नोटा काउंटरवर फेकून कीबोर्डवरची एक किल्ली उचलली. एकाकडेही ढुंकून न पाहता त्याने जिन्याकडे चालण्यास सुरुवात केली. त्यावेळी त्याच्या दोन्ही काखेत दारूच्या 2 बाटल्या होत्या. अजीज तुर्ची. पाकिस्तान सरकार गेली 5 वर्षे त्याला पकडण्यासाठी धडपडत होते. 37 खुनांचा आरोप त्याच्यावर होता. अमानुषरित्या खून झाले होते प्रत्येकाचे. 20 बँका लुटल्याची नोंद होती त्याच्या नावावर. एक कल्पक व हुशार बदमाश म्हणून अख्खे जग त्याला ओळखत होते. अपूसारख्या व्यसनी वस्तूंपासून सोन्याचे चिंचेपर्यंत तो स्मगल करीत होता. पाकिस्तानचा समुद्रकिनारा तर त्याला त्याच्या सरकारने दत्तक पुत्रासारखा बहाल केला होता आणि वीक्षित सम्राट म्हणून तो वावरत होता त्या किनारपट्टीवर. आपले एक जात सर्व अड्डे त्याने समुद्रपट्टीवरच वसविले होते. इतक्या सर्व गुन्हेगारीच्या पदव्या धारण केलेला अजीज तुर्ची आता सिंगापूरमध्ये आला होता. एक स्पॅनिश मॉडेलची लांबडी भडक रेसर कार जामा मशिदीजवळून भरारत गेली. गेले 2 तास ती दिल्लीचा कानाकोपरा पालथा घालीत होती. आत्तापर्यंत तिने अर्धी अधिक दिल्ली पालथी घातली होती.
फिरोज रोड क्रॉस करून तिने सर फिरोज शाह रोडच्या स्टेडियमला वळसा घातला आणि त्याचवेळी ड्रायव्हिंग करणाऱ्या तरुणाने रेडिओच्या शेजारचे एक बटन दाबले. खट असा आवाज होऊन कारच्या फ्रंट साईडवर एक एरियल सरसरत वर आली. तेव्हाच याच्या शेजारी बसल्या तरुणाने कान पिळावा तसा रेडिओची बटणे फिरवण्यास सुरुवात केली. अखेर रेडिओमध्ये पणजी केंद्र कॅच झाले आणि त्याच्या चेहऱ्यावर हलकेसे स्मित चमकले. कोणीतरी आपल्या भसाड्या आवाजात कोकलत होते व त्याला बॅकग्राऊंडला म्युझिक म्हणून कोणीतरी 3-4 टमरेल बडवीत होते. अचानकपणे ड्रायव्हिंग करणारा तरुण त्या तालावर तेच गाणे भसाड्या आवाजात म्हणू लागला. तेव्हाच दुसऱ्याने चक्क आपल्या कानावर हात गच्च दाबून धरले. रोनी! ड्रायव्हिंग करणाऱ्याने आपले गाणे एकदम बंद करीत विचारले. गा खुशाल गा. रोनी, you you Caesar. ड्रायव्हरच्या शेजारचा ओरडला. मघापासून त्याचे डोके सनकले होते. सॉरी रोनी. रोनी, सीझर नाव असल्या तरुणाने व्हील सांभाळीतच रेडिओ बंद केला. येस म्हणतच रोनी मर्चंट आपल्या विचारात हरवून गेला. मॉस्कोवरून भारतीय इतिहास संशोधन या नावाखाली आलेले हे दोघे तरुण, रोनी मर्चंट, सीझर बोना, दोघेही रशियन सिक्रेट सर्व्हिसचे हे हेर होते. मॉस्कोवरून त्यांना एका खास कामाकरता भारतात रवाना केले गेले होते आणि मॉस्कोवरून BOACच्या विमानाने ते दिल्लीत उतरले होते. दिल्लीत त्यांना येऊन अवघे 8 दिवस झाले होते व 5व्या दिवसापासून त्यांनी आपल्या कामगिरीस सुरुवात केली. गेल्या 3 दिवसाचे भयानक दडपण रोनी मर्चंटच्या डोक्यावर पडले होते. अनेक विचारांची तुफान गर्दी त्याच्या डोक्यात झाली होती. ह्या भयानक विचारांची कोंडी फोडण्याचा तो मघापासून प्रयत्न करीत होता, पण आज त्याची बुद्धी पेंड खात होती. विचारांचे घोडे कुठेतरी अडले होते. रोनी! सीझरच्या आवाजाने रोनी आपल्या तंद्रीतून जागा झाला. सीझर, गाडी सरळ दिल्ली बाहेर घे. भरभर बोलणारा रोनी आपल्या पुन्हा आपल्या विचारांच्या तंद्रीत हरवला. तुफान वेगाने धावणारी Spanish racer car Delhi Agra रोडवर आली तेव्हा सीझरने आपले पाय ब्रेकवर जीव खाऊन आपटले. एक तुफान धक्का बसला आणि स्पॅनिश आपल्या चारी चाकावर हलक्या जंप घेत थांबली. सीझर, रेडिओ जोरात चालू करून ये. कारचे दार खेचून बाहेर पडतानाच रोनी म्हणाला. कारमधून खाली उतरून त्याने रस्ता क्रॉस केला व सरळ झाडीच्या दिशेने चालण्यास सुरुवात केली. त्याचवेळी एक मध्यम आकाराची सुटकेस त्याच्या हाताबरोबर हेलकावे खात होती. दाट झाडीत फतकल मारून बसतानाच रोनीने सुटकेस आपल्यासमोर ठेवली. सुटकेस खोलून त्यातील 2 एअरफोन कानावर चढवले आणि त्या क्षणी त्याचे दोन्ही हात बटणे फिरवण्यात मग्न झाले.
एक लहानसा व चपटा ट्रान्समीटर त्याने सुटकेसमध्ये दडविला होता. मिलिटरी ऑफिसरच्या तो जर का नजरेत पडला असता तर अगोदर त्याने रोनीवर गोळ्याच झाडल्या असत्या व नंतर इतर शोधाशोध केली असती. तो लहानसा व चपटा ट्रान्समीटर प्रखर शक्तीचा होता. फ्रिक्वेन्सी जुळताच त्याने कोडवर्डची देवाणघेवाण सुरू केली व आपल्या कामाचा पुरता रिपोर्ट त्याने कोडवर्डमध्ये देण्यास सुरुवात केली. दुपारच्या गोंगाटामध्ये आपला संदेश पकडण्याचा संभव नाही हे त्याला पुरते माहीत होते. सिग्नल संपल्यावर त्याने इयरफोन सुटकेसमध्ये फेकून सुटकेस बंद केली. तेव्हा त्याच्या मनावरचा एक भार कमी झाला होता. भरभरत स्पॅनिश पुन्हा दिल्लीकडे धावू लागली. तेव्हा मागच्या बाजूला मान टेकून रोनी आरामात पडला होता. त्याच्यावरच्या कामगिरीचा अखेरचा टप्पा त्याने गाठला होता. फक्त एक लहानशी कामगिरी पार पाडली की ते मॉस्कोला परतणार होते. सीझर, गाडी सरळ हॉटेलवर घे. पडल्या पडल्याच रोनीने सीझरला हुकूम दिला. खट करत गिअरचा दांडा वर सरकला आणि धनुष्यातून तीर सुटावा तशी रेसर पुढे झेपावली. सायंकाळचे 6:30 वाजले होते. सूर्यनारायण पश्चिमेकडे झुकत चालले होते. सूर्याचे कलते किरण अंगावर घेत रेसर कारने दिल्लीच्या मध्यभागात प्रवेश केला. दिल्ली सभाभवनाला वळसा घालून कारने धावण्यास सुरुवात केली. अचानकपणे सीटच्या मागे टेकला रॉनी मर्चंट आपल्या सीटवर ताट बसला. त्याच्या भोकऱ्या एवढ्या डोळ्यात हत्तीची भीती सामावली होती. एकटक डोळे वाचल्या स्थितीत तो मागच्या बाजूला पाहतच राहिला. मनातल्या मनात त्याने आपल्या सगळ्या पिढीचा उद्धार केला. आपल्या घमेंडीत सतत वावरणाऱ्या रोनीचा चक्क पाला झाला होता. कोणीतरी त्याचा पाठलाग अचूक केला होता व पाठलाग लगेच ओळखणारा रोनी साप आदळला होता. त्याच्या गच्या घमेंडीला एक कार आपल्या टायरखाली तुडवीत येत होती. 11 कार मागे एक क्रीम कलरची कॉन्टिनेंटल ब्रेटले कार धावत होती. कारचा भपकाच अनेकांच्या नजरा खेचून घेत होता. फेंट क्रीम कलर मनाला एक प्रकारचा गारवा देत होता. सीझर, गाडी वेगात घे. मागे वळतानाच रोनी भयानक आवाजात ओरडला. तेव्हाच चेस्टर बेल्टची गन खेचली. अचानक स्पॅनिश रेसरच्या पुढच्या भागाला एक भयानक फटका बसला. सीझरनं ब्रेक मारून कारवर कंट्रोल करण्याचा प्रयत्न केला, पण तुफान स्पीडमध्ये असणाऱ्या कारने चक्क कोलांटी उडी मारली. अक्षरशः त्या स्थितीत सुद्धा 10 फूट ती फरफटतच गेली होती. सर! एक हलकासा आवाज दिवाणखान्यात घुमला आणि दरवाजाबाहेर पाऊल टाकणारा एक तरुण गर्रकन वळला. वळण्याची ऐटच त्याच्याबद्दल एक प्रकारचे चांगले मत सांगून जात होती. बोल उल्फत.
ऐटबाज पावली टाकी तो तरुण पुन्हा आतल्या बाजूस चालू लागला. सर, आपला फोन. रिसिव्हर पुढे धरत उल्फत नम्रपणे म्हणाला. उल्फतची मान आपोआपच खाली झुकली होती. येस, कोण? रिसिव्हर कानाला लावतानाच त्याने बोलण्यास सुरुवात केली. येस, मीच. पलीकडचा आवाज ऐकताच तो खुश झाला होता. येस येस, आलोच. रिसिव्हर उल्फतच्या हातात सारून त्याने दरवाजाच्या दिशेने धाव घेतली. उल्फत हादरला होता. काहीतरी भयानक असे साहेबांनी फोनवर ऐकले असावे. बाहेर धावतच आल्या तरुणाने एका कारमध्ये शिरत ती सुरू केली. झुई झुई आवाज करीत कारचे मशीन सुरू झाले. एक धुराची जाड रेषा मागच्या बाजूच्या सायलेन्सरमधून बाहेर पडली. एक हलकासाच धक्का बसूनच त्या कारने बंगल्याच्या गेटमधून रस्त्यावर मुसंडी मारली. कॉन्टिनेंटल बेंटले क्रीम कलरची ती कारच एका अव्वल दर्जाच्या इंजिनियरच्या कामगिरीची साक्ष देत होती. 4 सीटची ती मीडियम साईज कार रेसर कारच्या बरोबरीने धावते हे कोणास सांगितले तर तो देखील सांगणारा खुळ्यात काढेल. जिंदगी देनेवाले सुन हे तलत मेहमूदचे दिल नादानमधील हिट गाणे ओठावर खेळवीत त्या तरुणाने समोरच्या काचेवर नजर रोखली. आपले पाणीदार डोळे आकुंचित करून त्याने आपल्या मागच्या बाजूची 9व्या नंबरची स्पॅनिश रेसर कार बरोबर टिपली. मगापासून ओठावर रेंगाळणारे गाणे गपकन थांबले होते. व्हीलवरच्या हाताची पकड आपोआपच गच्च झाली. कपाळावरच्या शिरा तडतडून फुगल्या. अचानक हळुवार धावणाऱ्या बेंटलेने तुफान वेग घेतला. चौकातील ग्रीन सिग्नलला रामराम करून तिने त्या दांड्याजवळूनच बगल मारली आणि अवघ्या 30 मिनिटांनी बेंटले स्पॅनिशच्या बरोबर मागे 11 गाड्या सोडून धावत होती. गेले 2 दिवस हीच कार त्यांच्या मागे भूतासारखी झपाटली होती. तो जेथे जाईल त्या ठिकाणी ही दत्त म्हणून हजर. आता तर चक्क पुन्हा पाठलाग करीत होती. कारमधल्या दोघांना तर तो पुरता ओळखत होता. त्याच्यावरच्या बंधनामुळेच तो गप्प बसला होता. आज त्याला चान्स आला होता. ती कार आपला पाठलाग करीत नसून तिला कुठेतरी जायचे आहे व त्यातील दोघांनी आपल्याला पाहिले देखील नाही. ह्याच गोष्टीचा तो फार मोठा फायदा उठवणार होता. 10:30 ते सायंकाळचे 6:30 हा वेळ तो त्यांच्या सगळ्या हालचालीवर नजर ठेवून होता. कारमध्ये पेट्रोलचा डबल टँक फुल असल्यामुळे त्याला त्यांच्या पाठलागामध्ये थोडीसुद्धा अडचण पडली नव्हती. ट्रान्समीटर पाहून तर त्याचा ग्रिपजमधील रिव्हॉल्व्हरवर हात वळला होता. पण त्याने आपल्या मनाला कसाबसा लगाम घातला होता. त्याला फक्त त्यांचा कावा काय आहे हे बघावयाचे होते. सावधपणे नजर ठेवणाऱ्या त्याच्या डोळ्यात संशयाचे तुफान वादळ माजले.
धोका, धोका, धोका! त्याच्या नजरेने धोका ओळखला. पुढची कार तुफान वेगाने सुटली. तेव्हाच त्याचा डावा पाय ॲक्सिलेटरवर आपला आणि मघापासून रेंगाळत धावणाऱ्या बेंटलेने पटापट पुढच्या गाड्यांना मागे टाकण्यास सुरुवात केली. कारचा तुफान वेग पाहूनच काही गाड्यांनी तिला आपोआपच साईड दिली. स्पॅनिश कारला ओव्हरटेक करतानाच त्याने व्हील उजव्या बाजूला पूर्णपणे वळवले आणि बेंटलीच्या मागच्या बाजूच्या डाव्या साईडचा तुफानी फटका स्पॅनिश रेसर सहन करू शकली नाही. चक्क उलटी होऊन ती फरफटली. कार थांबवून खाली झेप घेतानाच त्याने ग्रिपीजमधले रिव्हॉल्वर खेचले होते. अचानक अचानक त्याच्या हातातले रिव्हॉल्वर थडाडले व उलट्या कारमधून बाहेर पडून गोळी झाडणाऱ्या हातावर गोळ्यांचा पाऊस पडला. त्याचवेळी त्याने बाजूला तुफान वेगाने झेप घेतली. कानाजवळून वारा कापीत काहीतरी तुफान वेगाने गेले. मागे वळून पाहिल्यानं तो पुरता हादरला. एक फुटाची धारदार कुकरी मातीत घुसून थरथरत होती. गुडघ्यावर हात ठेवून उभे राहत असतानाच त्याने रिव्हॉल्वर लोड केले, पण पुन्हा तो जमिनीवर आपटला. मघाशी त्याने कुकरी फेकली होती. त्याने वेड्यासारखे त्याच्या पोटात आपले डोके खुपसले होते. त्याचवेळी तो गुरासारखा ओरडला. त्याचा उजवा हात कायमचा कामातून गेला होता. खाली आपटताना त्या तरुणाने त्या वेड्याचा हात धरून धुणे पिळल्यासारखा पिळवटला होता. तेव्हाच त्याने उजव्या हाताचा भयानक फटका त्याच्या मानेच्या मागच्या बाजूस मारला. एखादा वृक्ष सोसाट्याच्या वाऱ्याने उन्मळून खाली कोसळावा तसा तो आपटला. रोनी, मूर्खपणा करू नकोस! ओरडतानाच त्या तरुणाने आपले रिव्हॉल्वर पुन्हा झाडले आणि उजवा हात गमावल्याने डावा हात देखील गमावला. रोनी, जगायचे असेल तर पुन्हा मूर्खपणा करू नकोस, त्याच्या जवळ जात तो तरुण म्हणाला आणि त्याचा हात पुन्हा हलला व रोनी खाली आपटला. दोन्ही धुळांना आपल्या कारमध्ये फेकतानाच एक पोलीस जीप त्यांच्याजवळ थांबली. मिस्टर, आपण तिथेच थांबा. त्या तरुणाला कार सुरू करताना पाहून इन्स्पेक्टर रोबदारपणे म्हणाला. इन्स्पेक्टर, हे माझे I card. आपणाबरोबर चर्चा करण्यास मला वेळ नाही. कार हलतानाच त्या तरुणाने आपले कार्ड इन्स्पेक्टरच्या अंगावर भिरकावले आणि आणि अंगावरून खाली पडलेले कार्ड उचलून उघडले. आतल्या बाजूस त्याच तरुणाचा एक हसरा फोटो होता व दुसऱ्या बाजूस ठळक अक्षरात लिहिले होते, अक्षय साठे, CBI. उंची पुरी 5 फूट 11 इंच, 6 फुटाला अवघा 1 इंच कमी, वजन 160 पौंड, सर्व शरीराचा एक एक अवयव घोटीव व प्रमाणबद्ध.
दुष्ट लागण्यासारखी पोलादी छाती, पिळदार दंड, भव्य गोऱ्या पान कपाळावर अवखळपणे हेलकावे खाणारे केस, करडी झाक असणारे टपोरे डोळे, लांब सडक नाक, शिकारी कुत्र्यासारखे टवकारणारे कान, सतत 3 प्राणघातक हत्यारे बाळगणारा, ग्रिपजमधील 25 बॅरेटचे वजनदार व 6 गोळ्यांचा भयानक मारा करणारे रिव्हॉल्वर, डाव्या मनगटावर रबर टॅगने आवळलेले सूर्याचे पाते, डाव्या पोटरीला चिकटपट्टीने चिकटवलेला लांब धारदार सुरा, जुडो, जुजुत्सू, कराटेचा शास्त्रोक्त पद्धतीने वापर करणारा आणि त्याच्या हाताच्या फटक्यापेक्षा पायाचा फटका जीव घेणा आहे. जबरदस्त सहनशक्ती, मद्यपान भरपूर प्रमाणात, दारू ह्याला कह्यात आणायच्याऐवजी हा दारूलाच आपल्या पुढे झुकवतो. स्त्री आकर्षण जबरदस्त, पण फक्त सौंदर्याची स्तुती करून बाजूला होतो. पुन्हा तिच्याकडे ढुंकूनही पाहणार नाही. इंडियन सिक्रेट सर्व्हिसचा एक नावाजलेला हेर, परंतु काही लोकांनाच या गोष्टीची कल्पना आहे. खास कामगिरी असेल तेव्हाच हा कामगिरीसाठी पाठविला जातो. लेडीज अँड जेंटलमॅन, अचानक आवाज आला. Attention please, Bombay to Singapore Shahjahan Boeing is just landing on Singapore airport. सिलिंगला टांगल्या स्पीकरमधून एक नाजूक आवाज आला आणि अचानकपणे आलेल्या आवाजाने मघापासून अक्षय साठेचा फाईल रिपोर्ट मनात घोळवणारी लिरा आपल्या विचारतंत्रीतून जागी झाली. लांब लचक व भव्य अशा लॉनच्या एका साईडच्या बारला टेकून ती मघापासून विचारांच्या गतीत हरवली होती. दुपारचे 4 वाजले होते. सूर्याची किरणे थोडी तिरपी झाल्यामुळे उन्हाचा कडाका जाणवत नव्हता. बाहेरच्या वेटिंग पॅसेजमध्ये लोकांची ये-जा तुरळक प्रमाणात होत होती. बॉब केलेल्या केसांना मागे सारतानाच तिने आपली नजर आतल्या परिसरातून फिरवली. एक वेगळी चमक तिच्या डोळ्यांतून विजेसारखी चमकून गेली. जपान एअरवेजच्या केबिनपाशी बाहेरच्या बाजूस घुटमळणारे दोघेजण तिच्या नजरेने अचूक टिपले. कॉरिडॉरच्या मध्ये टाकल्या कोचांवर दोघेजण बॉयचे मासिक चाळवल्यासारखे करीत बसले होते. पण अजीज तुर्चीचा काही पत्ता नव्हता. संकटकाळी धावणाऱ्या देवासारखा तिला तो वाटला होता, अजीज तुर्ची. सकाळी चक्क सकाळच्या गाढ झोपेत असतानाच टेलिफोनची बेल किरकिरली होती आणि फोनवरून तिच्या सहकार्याने अजीज तुर्चीचा पराक्रम सांगून तिला हरदरवून सोडले होते. फोन खाली ठेवून तिने रिंग मारली तेव्हा तिने बॉसची परवानगी घेऊनच अजीजची एक भन्नाट सौदा ठरवला होता व कामाबद्दलचा ॲडव्हान्स म्हणून तिने रोख 10,000 रुपयेसुद्धा पुढ्यात सारले होते.
पण 10,000 रुपये उचलणाऱ्या अजीज तुर्चीचा अद्यापही पत्ता नव्हता. हॉटेलच्या मालकाने तर त्याला ठार मारले नसेल ना? एक भयानक विचार तिच्या मनात डोकावून गेला. कारण सिंगापूरमधल्या विशेष करून त्या वस्तीतील कोणाला दाब दिलेला आवडत नसे आणि अजीजने तर त्याच्याबरोबर सरळ सरळ शत्रुत्व पत्करलं होतं. स्वतःच्या प्रश्नाला स्वतःच उत्तरे देण्याचा प्रयत्न करीत तिने आकाशाच्या दिशेने नजर फेकली. शहाजहान धावपट्टीच्या दिशेने झेपावत होते. शहाजहान थांबले तेव्हाच गडबड सुरू झाली. लिराची नजर उतरणाऱ्या चेहऱ्याचा प्रत्येक चेहरा निहाळीत होती. अखेर एका तरुणाने खाली उतरणाऱ्या शिडीवर पाऊल टाकले आणि एअरपोर्टच्या आवारातील सगळ्या सुंदरींचे श्वास काही क्षणांकरता अडखळले. अक्षयने रुबाबशीरपणे पावले टाकीत चालण्यास सुरुवात केली. तेव्हाच आपल्या तीक्ष्ण नजरेने त्याने दोघांना टिपले. मधल्या लॉनमध्ये तो पोचला त्याचवेळी उरल्या दोघांना त्याने ओळखले. चौघांच्या नजरेतील विशिष्ट भाव पाहून अक्षय मनाशीच हसला. ओठांवर किंचितही आणू न देता पॅसेजमधून पुढे सरकतानाच त्याने चौघांच्या मनातील योजना अचूक ओळखली आणि मनाशी एक खास बेत ठरवूनच त्याने उजव्या हातातील बॉन्ड बॅग डाव्या हातात सोडून टेलिफोन केबिनकडे चालण्यास सुरुवात केली. केबिनचे दार खेचताच त्याचे डोळे वळवळले. चौघेही त्याला पद्धतशीर घेरत आले होते. इतक्यात कोटाच्या खिशातून उजवा हात उपशीत अक्षय गर्रकन वळला. उजव्या पंजात आवळलेल्या 4 कॅप्सूल फटाफटा फुटल्या, बरोबर चौघांच्या तोंडाजवळ. आणि अक्षय चौघांचीही कोंडी फोडून सरळ चालू लागला. चौघांच्या मेंदूवर कॅप्सूलमधील धुराचा परिणाम झाला होता. काही काळ ते तसे स्तब्ध राहणार होते व खाली आपटल्यावर बरोबर तासाने उठणार होते. प्रगत शास्त्राचा एक अजब नमुना. अवघ्या अर्ध्या तासात तपासणीचे सोपस्कार आटपून अक्षयने आपल्या बेंटलीची चावी बोटात अडकवली. सिंगापूरमधील भारतीय वकिलातील एका ऑफिसरच्या बदली नवीन ऑफिसर म्हणून अक्षय चालला होता, पण त्याची खबर कोणालाच नव्हती. एअरपोर्टच्या बाहेर येऊन त्याने बेंटलीच्या दिशेने चालण्यास सुरुवात केली. तेव्हाच त्याच्यापुढे चालणारी एक तरुणी घसरून खाली आपटली, अगदी संगीतमयरित्या. तिने स्वतःला सावरले तेव्हा ती बेंटलेमध्ये बसली होती. अक्षयची स्त्री दाक्षिण्यवृत्ती उफाळून आली होती. आपले नाव काय? अक्षयने रस्त्यावरची नजर न हटवता विचारले. लिरा. गुड. माझे नाव अक्षय. Too best. कुठल्या देशातून आला? फ्रान्स. कोण येणार होते काय? होय, माझे वडील येणार होते आज, पण काय झाले कोणास ठाऊक, आलेच नाहीत.
हॉटेल मास्टरमधील रूम नंबर किती? प्रश्न विचारतानाच आपला प्रश्न विचारून झक मारले असे त्याला वाटले. रूम नंबर 13. मी वरच्याच फ्लोअरवर आहे, रूम नंबर 18. बोलतानाच त्याने हॉटेलच्या पार्किंगमध्ये कार चारली. लिराला तिच्या रूममध्ये पोचवून त्याने आपल्या रूमचे दार खेचले. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. मराठीतील प्रतिभावंत लेखकांचं साहित्य, कथा, कादंबऱ्या ऐकण्यासाठी आमचं बोलती पुस्तके हे चॅनल सबस्क्राईब करा आणि मराठी साहित्याचा प्रसार करण्यासाठी प्रत्येक मराठी माणसाला सबस्क्राईब करण्यासाठी आवाहन करा आणि बोलती पुस्तके या साहित्य चळवळीत सहभागी व्हा. आपले पुन्हा एकदा धन्यवाद.